निगराणी पथकाकडून स्थिर पथकाची अचानक तपासणी, दिवसरात्र अचानक भेटी देत तपासलं जातंय कामकाज. जालना लोकसभा निवडणूक शांततेत आणि निर्भयपणे पार पडावी तसेच या निवडणुकीत कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ हे स्वतः काळजी घेत आहेत. यासाठी विविध पथकाची स्थापना करण्यात आली असून या सर्व पथकावर निगराणी ठेवण्यासाठी निगराणी पथकाची देखील स्थापना करण्यात आली आहे. या पथकाने आज सोमवार दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत विविध ठिकाणी चेकपोस्टवर अचानक भेटी देत कामकाज व्यवस्थित होते किंवा नाही याची तपासणी केली आहे. जालना लोकसभा मतदारसंघातील जालना तालुक्यातील पाचही रोडला चेकपोस्ट तयार करण्यात आलेत. त्या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाहनाची कसून तपासणी होत आहे. यासाठी SST स्थिर पथक व्यवस्थित काम करत आहे किंवा नाही, तसेच नियमित तपासणी होते किंवा नाही यासाठी निगराणी पथक दररोज दिवसरात्र अचानक भेटी देत असून चेकपोस्टची तपासणी केली जात आहे. या निगराणी पथकाची सातत्याने कारवाई चालू असून यासाठी RH Jhurawat व PB Pawar यांचं पथक सतत सक्रिय राहून परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे.